अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण देवाजवळ हात जोडतो, प्रार्थना करतो, पण प्रश्न असा पडतो की प्रत्येकाची प्रार्थना पूर्ण का होत नाही? याचं उत्तर देतात स्वयं साक्षात महाराज माऊली. स्वामी समर्थ हे अद्वैत ज्ञानाचे मूर्तिमंत रूप आहे. त्यांच्या अन्नपूर्णा अनुभूतीतून त्यांनी अनेक भक्तांना मार्गदर्शन केलं. त्यांच्याकडे अनेक लोक मनातील इच्छा, वेदना आणि प्रश्न घेऊन येतात. काही जणांच्या प्रार्थना लगेच फळ देतात, तर काहींच्या नाही. एकदा एका भक्ताने विचारले, महाराज, मी दररोज प्रार्थना करतो, पण माझी इच्छा का पूर्ण होत नाही? स्वामी म्हणतात, बाळा, देव प्रार्थना ऐकतो, पण प्रत्येक प्रार्थनेचा उद्देश काय आहे हे आधी बघतो. काही जण स्वार्थासाठी प्रार्थना करतात की मला पैसा मिळू दे, माझंच चांगलं होऊ दे, दुसऱ्यांचं नाही. ही प्रार्थना नव्हे, तर हा इच्छांचा बाजारपेठ आहे. खरी प्रार्थना म्हणजे, हे देवा, मला तुझी इच्छा स्वीकारण्याची ताकद दे. जी प्रार्थना निस्वार्थ भक्तिभावाने केलेली असते तीच देवाला भिडते. आणि बाळा, कधीकधी देव तुझी प्रार्थना उशिरा पूर्ण करतो, कारण त्याच्या दृष्टीने योग्य वेळ नसते. एकदा एक गरीब शेतकरी स्वामी समर्थांच्या चरणी आला. त्याचं म्हणणं होतं, स्वामी, मी वर्षानुवर्ष चांगली पिकं मागतोय, पण दुष्काळच पडतोय. स्वामी त्याला म्हणाले, तू फक्त पिकांसाठी प्रार्थना करतोस, पण तू कधी विचारलंस का, हे देवा, या संकटातही माझं मनोबल ठेवू दे. बाळा, संकट आलं तरी त्यात देवाची योजना असते, तुझ्या श्रद्धेलाच परीक्षा असते. तेव्हापासून त्या शेतकऱ्याने फक्त याचना थांबवून कृतज्ञतेची प्रार्थना सुरू केली आणि काही काळाने त्याच्या जमिनीत गोड्या पाण्याचा झरा फुटला. देवाजवळ मागण्याआधी स्वतःला विचारा, मी मागतो आहे की देतो आहे? प्रार्थना म्हणजे देवाशी संवाद आहे, फक्त मागणे नव्हे, समर्पण करणे. आणि म्हणूनच भाविक भक्तांनो, तुम्हीही जेव्हा प्रार्थना कराल तेव्हा फक्त मागू नका, स्वीकारा, समर्पित व्हा. कारण भगवंत सगळं ऐकतात, पण देतात तेच जे योग्य असतं. प्रार्थना म्हणजे मागणं नव्हे, तर प्रार्थना म्हणजे संवाद. स्वामी समर्थांना प्रार्थना करताना फक्त शब्द महत्त्वाचे नाहीत, तर भावना, श्रद्धा आणि समर्पण हीच खरी किल्ली आहे. महाराज म्हणतात, जर श्रद्धा असेल तर मी तुझ्या हृदयात वसतो. स्वामींना प्रार्थना करताना सर्वप्रथम मनशांतीने सुरुवात करा. 5 मिनिट शांत बसा, श्वास खोल घ्या, ध्यानधारणा करा आणि नंतर स्वामींची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. स्वामींचं नाव जपणं म्हणजेच त्यांच्या चरणाशी जोडणं.
महाराज माऊलीबरोबर मनातल्या भावना बोला, जणू काही ते समोर बसले आहेत. श्रद्धेने आणि विश्वासाने म्हणा, स्वामी मला दिशा दाखवा, स्वामी माझं रक्षण करा, माझ्या मनात शांती भरा, स्वामी मी तुझ्या चरणामध्ये आलोय, आता तूच मार्ग दाखव. सर्व त्यांच्यावर सोडून द्या. हे स्वामी, तुझीच इच्छा तीच योग्य, तू जे करशील ते स्वीकारील. तसंच रोज 11 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जपा. स्वामी कुणाला नाकारत नाही, पण प्रत्येक कृपेची वेळ ठरलेली असते. प्रार्थना करत राहा, नामस्मरण करत राहा. जेव्हा वेळ येईल तेव्हा स्वामी स्वतः मार्ग दाखवतील. महाराजांची प्रार्थना म्हणजे मनशांतीची वाट, भक्तीचा सागर आणि परमेश्वराशी नातं. आजपासून तुम्हीही प्रार्थना करा, श्रद्धेने, भक्तीने आणि नितळ मनाने. महाराज माऊली तुमची प्रार्थना नक्की ऐकतीलच, कारण स्वामी म्हणजे कृपेचा अखंड झरा आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.